संभाजीनगर महामार्गावर असंख्य खड्ड्यांमुळे एका तरुणाचा जीव गेलाय. चांदवड तालुक्यातील वाकी खुर्द गावातील अनिल बबन जाधव, वय वर्ष 34, यांचा गुरुवारी 6 नोव्हेंबरला दुपारी 3 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. जाधव हे आपल्या दुचाकीवरून नाशिकच्या दिशेनं जात असताना महामार्गावरील हॉटेल वेदांत समोर खोल आणि सलग खड्ड्यांमुळे वाहनाचा ताबा सुटून अपघात झाला. त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ लासलगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. यानंतर त्यांचे पार्थिव लासलगाव शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. या घटनेमुळे वाकी खुर्द तसेच परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. नाशिक संभाजीनगर महामार्गाचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून अतिशय संथ गतीनं सुरू असून रस्त्यावर असंख्य खड्डे पडलेत. या खड्ड्यांमुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. संबंधित विभाग आणि ठेकेदार यांच्या निष्काळजीपणामुळे आज एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.